की ह्या पाण्यामध्येच त्या सगळ्या चवी आपण समाविष्ट करायच्या.
Vlog number 59, Panipuri, Shevpuri, Dahipuri recipe. Please subscribe to our channel for daily vlogs.
Hi hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मी आणि आई आज तुम्हाला दाखवणार आहोत पाणीपुरी, शेवपुरी आणि दहीपुरी. पण सगळ्यात आधी स्टार्ट करूया पाणीपुरी पासून.
येस, आज आपण पाणीपुरी करणार आहोत. पाणीपुरी हे आपल्या सगळ्यांच्याच आवडीचं स्ट्रीट फूड आहे आणि उत्तर भारतात त्याला गोलगप्पा असं म्हणतात. आणि सगळ्यात त्याचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे तिची चव, आंबट, तिखट आणि गोड.
<laughs>
म्हणजे ती चव एकदा जमली ना की बास, पाणीपुरी खाण्याची खूप मज्जा येते.
पाणीपुरी. सो चला पाणीपुरी बनवायला घेऊया, पण त्याच्या आधी ते बनवायला काय काय साहित्य लागतं हे बघून घेऊया.
हा,
पांढरे वाटाणे, मूग, बटाटे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पाणीपुरी मसाला, चिंच आणि गूळ जे आम्ही 4 तास आधी भिजत घातलं होतं, मीठ आणि पुऱ्या.
आता पाणीपुरी करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे किंवा त्याचा आपण वापर कसा करणार आहोत ते थोडंसं समजून घेऊया. आता हे आपण पहिल्यांदा पांढरे वाटाणे घेतले आहेत. आता त्याच्यात आपण बटाटे सोलून त्याचे तुकडे करून ते एकत्र कुकरला लावणार आहोत.
तुकडे करून
आणि कुकरला साधारण 5 ते 6 शिट्ट्या किंवा 7 शिट्ट्या दिल्या तरी चालू शकतं, कारण तो असतो रगडा.
शीट
आपल्याला रगडा करायचा आहे पाणीपुरीसाठी, तर तो रगडा कसा एकजीव व्हायला पाहिजे, त्यामुळे जर जास्त शिट्ट्या दिल्या तरी काही हरकत नाही, म्हणजे ते एकजीव होईल ते मिश्रण.
व्हायला पाहिजे. हरकत
नंतर आपण इथे घेतलेत मूग, कारण कुणाकुणाला मुगाची चव पण पाणीपुरीसाठी आवडते. हे मूग सुद्धा आपण वेगळे एका पातेल्यात शिजायला लावणार आहोत आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, ह्याला काही तिखट वगैरे टाकायची काही गरज नसते.
एका पातेल्यात
आणि मग ते पण असे छान सॉफ्ट आपण मोडून बघायचे की शिजले की ते झालं, म्हणजे आपण पाणीपुरीमध्ये त्याचा वापर करू शकतो.
शिजलेत की नाही
ही झाली आपला रगडा आणि मुगाची जी तयारी आपण घेतली आहे की पाणीपुरीसाठी काय करावं लागणार त्याची आत्ता आपण ओळख करून घेतली.
मुगाची.
आता चटणी वगैरे जे करायचे ते अंकिता सांगेल.
सो मेन जे पाणी करताना आपण त्यात चटणी टाकतो, गोड चटणीसाठी तर आपण जो गूळ आणि चिंच भिजत घातलेली आहे ते आपल्याला सगळं त्यात घालायचं आहे. आणि तिखट चटणी वेगळी बनवायची आहे, त्याच्यासाठी मिरची आणि कोथिंबीर ही मिक्सरला छान आपल्याला वाटून घ्यायची आहे. सो आपली तिखट चटणी सुद्धा तयार होते. सो हे मी घेतलेलं आहे तिखट चटणीसाठी.
हां, आता हा झाला चटणीचा प्रकार. पण आज आपण जी पाणीपुरी करणार आहोत ना, त्याच्यात एक वैशिष्ट्य असं आहे की जसं आपण गोड चटणी वेगळी, तिखट चटणी वेगळी, मग पाणी जे पाणीपुरी मसाला टाकून करतो ते वेगळं. तर आज तुम्हाला एक वेगळा प्रकार इथे आम्ही दाखवणार आहोत की पाणीपुरी करताना रगडा, पाणीपुरीच्या पुऱ्या आणि फक्त पाणी, त्या पाण्यामध्येच आपली सगळी चव एकत्र असणार आहे.
चव
म्हणजे तिखट, आंबट आणि गोड ही जी पाणीपुरीची ऑथेंटिक चव असते ना, ती सगळी आपण एका पाण्यातच करणार आहोत.
आंबट
पण म्हणजेच ते पाणी आपल्याला पाणथळ अजिबात करायचं नाहीये, तसं घट्ट म्हणजे कोथिंबीर वगैरे सगळं मिक्सरमध्ये लावून त्या एका चवीचंच आपल्याला पाणी करायचंय.
पाणथळ एक कोथ जे लावून व्यवस्थित. सो चला कृती करायला घेऊया.
तर आता आपण पाणीपुरीच्या कृतीला सुरुवात करूया. आता हे जे वाटाणे घेतले ते आपण आधी धुवून घेऊया. नंतर हे वाटाणे आपल्याला बटाट्यांबरोबर शिजायला लावायचे.
आईने पांढरे वाटाणे धुवून घेतलेले आहेत आणि जसं आई मगाशी म्हणाली की वाटाणे आणि बटाटा आपल्याला एकत्र कुकरला शिजायला लावायचे आहेत. सो बटाटा आता मी सोलून त्याच्या फोडी करून घेणार आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं की मूग सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत, सो ते धुवून वेगळे आपल्याला गॅसवरती शिजायला लावायचे आहेत. तर मूग सुद्धा मी धुवून घेते. सो वाटाणा मूग धुवून झालेला आहे आणि बटाटा सुद्धा फोडी करून झालेले आहेत. आता आपल्याला वाटाणा आणि बटाटा हा कुकरला लावून घ्यायचा आहे.
हां, आणि आपण त्याचा रगडा करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये थोडीशी हळद आणि हिंग टाकायचा,
रगडा हळद. ओके. आणि मूग जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की वेगळ्या पातेल्यामध्ये गॅसवरती आपल्याला शिजायला ठेवायचे आहेत, मीठ टाकायचं.
त्याच्यात पण थोडंसं मीठ टाकायचं.
येस. सो चला त्या कृती आधी आता आपण पटापट करून घेऊया.
तर इथे आपण आता पांढरे वाटाणे आणि बटाटा एकत्र कुकरला शिजायला लावणार आहोत आणि त्यातच थोडीशी हळद आणि हिंगसुद्धा घालणार आहोत. मूग आता आपण इथे शिजायला लावणार आहोत. पाणीपुरीमध्ये रगड्याबरोबर बाजूला काहीतरी जोडीला म्हणून मूग आम्ही इथे घेतलेले आहेत. काही काही जणांना कच्चा कांदा, उकडलेला बटाटा किंवा बुंदीसुद्धा आवडते.
तर आता आपण बटाटे आणि वाटाणे हे शिजायला लावलेले आहेत कुकरमध्ये आणि मूग शिजायला ठेवले आहेत. आता आपल्याला जे पाणीपुरीसाठी पाणी करायचंय ते करायला घेऊया.
त्याच्या आधी जी तिखट चटणी आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहे ती मी पटकन मिक्सरमधनं करून घेते आणि मग पाणी करायला सुरुवात करूया.
चटणी करायच्या आधी तुम्ही बघू शकता जे मूग आपण शिजायला लावले होते ते छान बॉईल होत आहेत आणि कुकरच्या सुद्धा शिट्ट्या होत आहेत. पांढरा वाटाणा शिजायला जड असतो, त्याच्यामुळे 7 ते 8 शिट्ट्या द्याव्याच लागतात, तरच आपला रगडा छान मऊ असा स्मॅश होऊ शकतो. आता चटणी करायला घेऊया. चटणीसाठी मी इथे कोथिंबीर आणि जेवढं आपल्याला तिखट हवं आहे त्यानुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्यात आपण पुदिनासुद्धा घालू शकतो, पण आमच्या इथे फार पुदिना कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे फक्त कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि थोडंसं पाणी अशी इथे मी तिखट चटणी करून घेतेय. चटणी आता आपली तयार झालेली आहे. आता मेन पाणीपुरीसाठी जे पाणी लागतं ते करायला घेऊया. आपल्या घरात किती माणसं आहेत त्या अनुषंगाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
आता आपण पाणीपुरीचं जे पाणी करणार आहोत, आणि मी मघाशी तुम्हाला म्हटलं की आपण एकच पाणी करणार, त्याच्यात त्या सगळ्या ज्या पाणीपुरीच्या पाण्याच्या ज्या चवी असतात म्हणजे तिखट, गोड आणि आंबट, याचा सगळा अंतर्भाव आपल्या ह्या एका पाण्यात असणार आहे. तर त्याच्यासाठी आपण तिखट चटणी, गुळाचं पाणी म्हणजे गुळ आपण बारीक करून त्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि चिंच भिजत टाकलेली इथे. तर चिंचेचा कोळ आणि हे चटणी आणि गूळ आता आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण पाणीपुरी मसाला त्याच्यात टाकणार आहोत आणि नंतर आपण मीठ घालणार आहोत. तर आपण ती कृती आता सुरुवात करूया.
आईने सांगितल्याप्रमाणे पाणीपुरीसाठी लागणारं आता साहित्य बघून घेऊया. तिखट चटणी, भिजत घातलेला गूळ, भिजत घातलेली चिंच, पाणीपुरी मसाला, मीठ आणि पाणी. पाणी करायच्या आधी जी आपण चिंच भिजत घातली आहे त्याचा सगळा कोळ आधी आपल्याला काढून घ्यायचा आहे.
एक बाउल.
तर आता आई पाणी बनवण्यासाठी जी कृती करते ती जाणून घेऊया. सगळ्यात आधी चिंचेचं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. नंतर जो भिजत घातलेला गूळ होता तो सुद्धा त्यात ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर तिखट चटणी, आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार ही चटणी ॲड करायची आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे पाणीपुरी मसाला, चवीनुसार मीठ आणि नंतर छान सगळं ढवळून घ्यायचं आहे.
मोस्टली कसं असतं की पाणीपुरी म्हटलं म्हणजे मग तिखट चटणी, गोड चटणी आणि पाणीपुरीचं जे पाणीपुरी मसाला घातलेलं, कोथिंबीरचं वाटण लावलेलं वगैरे जे असतं ते पाणी, रगडा आणि जर तुम्ही मूग किंवा बुंदी वगैरे घेतली तर ते आणि पुरी, असं एक सर्वसाधारण आपली ती डिश असते. पण जे मघाशी तुम्हाला मी सांगितलं की आम्ही जे पाणी करते तर ती माझ्या ताईने सांगितलेली मला <laughs> रेसिपी आहे की ह्या पाण्यामध्येच त्या सगळ्या चवी आपण समाविष्ट करायच्या. गोड, तिखट, आंबट, पाणी जरा घट्टसर असं करायचं की जेणेकरून फक्त हे पाणी आणि आपला जो रगडा वगैरे असतो तो घेतला की परफेक्ट पाणीपुरीची चव येते. तर त्या पद्धतीचं आज आम्ही हे पाणी केलेलं आहे की फक्त पाणी आणि मग आपल्याला जे हे व्यंजन घ्यायचं आहे की रगडा आणि मूग वगैरे, तर तेवढं घेतलं की परफेक्ट चव मिळते, वेगवेगळ्या चटण्यांची गरज नाही. आता हा आपल्याला साधारण आपल्या घरात चव किती तिखट लागतं वगैरे माहिती असतं, पण जर का तुम्हाला थोडंसं जास्त तिखट वगैरे हवं असेल तर आपली ही चटणी असते ती वेगळी तुम्ही ठेवू शकता, किंवा गुळाचं पाणी असतं, चिंचेचा कोळ असतो, तो थोडासा तुम्ही बाजूला ठेवून जर तुम्हाला जास्त डार्क म्हणजे आंबट हवं असेल किंवा तिखट हवं असेल तर ती चव तुम्ही करू शकता. पण हे पाणी आपल्याला सफिशियंट असतं त्या चवीसाठी, जी पाणीपुरीची चव असते ती. आता फक्त तू चव घेऊन सांग मला की कसं झालंय ते.
चल <laughs> आहा,
<laughs> जमलेली आहे पाणीपुरी, मस्त ना?
मस्त
हा शॉर्टकट आहे थोडासा, एका पाण्यात सगळ्या चवी मस्त होऊन जातात.
मस्त.
चला, म्हणजे पाणी जमलेलं आहे.
<laughs>
तर अशा प्रकारे पाणीपुरीचं पाणी तयार आहे.
आता पाणी तयार झालेलं आहे आणि जसं मगाशी वाटाणे आणि बटाटा शिजायला लावलं होतं, सो तो जो आता रगडा तयार झालेला आहे तो छान घोटून घ्यायचा आहे आणि मूग सुद्धा शिजलेले आहेत, त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. सो ते आधी पटापट करून घेतो.
इथे तुम्ही बघू शकता पांढरे वाटाणे आणि बटाटा छान शिजलेला आहे आणि म्हणूनच एक 7 ते 8 शिट्ट्या कंपल्सरी द्यायच्या आहेत. आता रगडा करण्यासाठी हे पांढरे वाटाणे आणि बटाटा छान स्मॅश करून घ्यायचा आहे आणि नंतर त्यात थोडंसं मीठ ॲड करून एक मंद आचेवरती हा रगडा ठेवायचा आहे. पांढरे वाटाणे आणि बटाटा स्मॅश केल्यानंतर थोडे थोडे ड्राय झालेले असतात, त्याच्यामुळे रगडा बनवण्यासाठी नंतर आपल्याला त्यात थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. रगडा छान असा घोटून झाला की त्यात मग आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. नंतर एकीकडे जे मूग आपण शिजायला ठेवले होते त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे.
तर रगडा आपला तयार झालेला आहे, मूग सुद्धा तयार आहेत आणि मेन पाणीपुरीला जे पाणी लागतं ते सुद्धा तयार झालेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा आमच्याकडे पाणीपुरीचा बेत असतो तेव्हा आईच पाणी बनवते, कारण आईची ती स्पेशालिटी आहे. आणि आता तुम्हाला शेवपुरी आणि दहीपुरी सुद्धा दाखवणार आहे, कारण आमच्याकडे पुष्करला थोडंसं पाणीपुरीपेक्षा शेवपुरी आणि दहीपुरी खूप आवडते आणि राहू सुद्धा पाणीपुरी नाही खात, शेवपुरी खातो. कारण आणि रगडा आपला तयार असतो, चटण्या सुद्धा तयार असतात. शेवपुरीला फक्त कांदा, टोमॅटो आणि शेव टाकली की शेवपुरी तयार होते आणि दहीपुरीला वरनं दही घातलं की दहीपुरी तयार होते. सो ते सुद्धा तुम्हाला क्विक दाखवून घेते.
तर सगळ्यात आधी शेवपुरी आणि दहीपुरीसाठी लागणारा कांदा आणि टोमॅटो मी बारीकसर असा चिरून घेतला. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली आणि दहीपुरीसाठी लागणारं जे दही आहे ते छान घुसळून घेतलं. त्यात दह्यामध्ये मीठ आणि थोडीशी साखर आणि थोडं पाणी ॲड करायचं आणि छान रवीच्या साहाय्याने ते घुसळून घ्यायचं. तर आता शेवपुरी आणि दहीपुरीसाठी लागणारं साहित्य बघूया. कोथिंबीर, चाट मसाला, मीठ, कांदा, टोमॅटो, दही, तिखट चटणी, गोड चटणी, शेव आणि पुऱ्या.
पाणीपुरी, शेवपुरी, दहीपुरीचं सगळं प्रिपरेशन झालेलं आहे. आता मस्त सगळं छान सर्व करायचं आहे. सो पटापट आता मी सगळं सर्व करतेय. तुम्ही सुद्धा या आमच्या बरोबर या सगळ्याचा आस्वाद घ्यायला.
या.
तर पाणीपुरी सर्व करण्यासाठी मी इथे छान असे काचेचे बाउल्स घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये मी पाणीपुरीचं पाणी घेतलेलं आहे, दुसऱ्या बाउलमध्ये मी रगडा घेतलेला आहे आणि जो आपला तिसरा बाउल आहे त्यात मी जे मूग आपण शिजवून घेतले होते ते घेतलेले आहेत. पुऱ्यांसाठी सुद्धा छान अशी काचेची एक प्लेट घेतलेली आहे.
आता मस्त पाणीपुरी टेस्ट करून बघूया. आणि आता इथे तुम्ही बघू शकता की पुरीमध्ये मी फक्त रगडा, मूग आणि एकच पाणीपुरीसाठी जे पाणी बनवलेलं आहे ते घेतलेलं आहे. आता मी शेवपुरी करायला घेते. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये 6 पुऱ्या फोडून घेतलेल्या आहेत. नंतर त्यात मी आता रगडा ॲड करतेय. नंतर त्यात कांदा ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. नंतर तिखट चटणी वरून घातलेली आहे. गोड चटणीसुद्धा. छान चाट मसाला असा स्प्रिंकल करून घेतलेला आहे. थोडंसं मीठसुद्धा स्प्रिंकल केलेलं आहे. आणि नंतर शेव. आणि वरून थोडी कोथिंबीर गार्निशिंगसाठी. अशा प्रकारे मस्त अशी शेवपुरीसुद्धा तयार झालेली आहे. आणि आता दहीपुरी बघूया. दहीपुरीसाठी सुद्धा मी 6 पुऱ्या इथे प्लेटमध्ये फोडून घेतलेल्या आहेत. रगडा त्यात ॲड केलेला आहे. बारीक चिरलेला कांदा आता ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा ॲड केलेला आहे. तिखट चटणी आणि गोड चटणी आता नंतर वरून घातलेली आहे.
आणि आता सगळ्यात मेन म्हणजे दहीपुरीसाठी लागणारं दही मस्त ॲड केलेलं आहे. दह्यावरती सुद्धा मस्त चाट मसाला असा स्प्रिंकल केलेला आहे. थोडंसं मीठ सुद्धा वरून स्प्रिंकल केलेलं आहे. शेववरती ॲड केलेली आहे आणि अगेन गार्निशिंगसाठी कोथिंबीर. आणि अशा प्रकारे आपली दहीपुरी सुद्धा तयार आहे.
Panipuri shevpuri dahipuri recipe vlog created by PushkarAnkita. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.